खूप दिवसांनी बाजारात ना असे छोटे छोटे बटाटे मिळाले. 50 रुपयान किलो. 1 किलो घेऊन इले. स्वच्छ धुतलंय, कुकराक लावून शिटी काढलंय आणि त्याची साला काढून 2 तुकडे केले. नंतर एक पॅन कुकर घेतलं, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक मोहरी, जिरा, कढीपत्तो, हिंग. फोडणी तडतडल्यावर बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो, जरा मीठ घातले म्हणजे कांदो टोमॅटो शिजान येता बरो. व्यवस्थित परतून झाल्यावर हळद, लाल तिखट, गरम मसालो, धणेपूड आणि किचन किंग मसालो सगळा व्यवस्थित परतून ना जरा पाणी घातले म्हणजे पटकन मसालो शिजान बरो येता आणि करापणा नाही. नंतर उकडलेले बटाटे घातले. हे बटाटे ना चवीक एकदम भारी लागतात. छोटे छोटे मीठ घालून खाशात ना उकडून तरी पण मस्तच लागतं. आणि ते कधीतरी बाजारात येतात हो, 50 रुपयान किलो. एक पिशवी घेऊन येले. व्यवस्थित ते मसाल्यात ढवळात की ओलो मटार घातले एक वाटीभर. सध्या ओलो मटार भरपूर येता बाजारात. सगळा मिक्स केल्यावर गरम पाणी घातले आणि चवीपुरता मीठ. कुकराक लावून 2 शिट्यो काढून घेतलं. अशी झणझणीत मटार बटाटा भाजी आणि गरमागरम पुरी अप्रतिम लागता, करून बघा. वरसून घातलंय कोथिंबीर. अशी करा, खावा, आवडतली तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.